की जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वामी विवेकानंद की, आई जिजाऊ साहेबांचा. मित्रांनो, आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमानाने आज राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ साहेबांचा जयंती 12 जानेवारीला झाली. स्वामी विवेकानंदांची पण जयंती 12 जानेवारी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती 23 जानेवारी. या तिन्ही महापुरुषांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्या विचारांना जाणून घेण्यासाठी, त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी या कार्यक्रमाचं जे आज आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले MPSC आणि अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणारे, ज्यांना आता आपण ऐकलं असे सन्माननीय सचिन नागेश सर, त्याचप्रमाणे Bhaskar Doibale sir, Mayur Mali sir, Maruti Kalyankar sir, Gangadharji Tarde madam, Maske sir, राजश्रीताई, Sandeep sir, Kapse madam, Shukla madam आणि माझ्या उपस्थित सगळ्या तरुण मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, हे तिन्ही महापुरुष राष्ट्रमाता राजमाता जिजाऊबाई साहेब, स्वामी विवेकानंद आणि नेताजी सुभाषचंद्र बोस हे आपल्या भारतात होऊन गेले. आपलं भाग्य आहे की आपण त्यांचे पाईक आहोत. त्यांचा विचार घेऊन जगण्याचं भाग्य आज आपल्याला लाभलेलं आहे. आपण नागेश सरांनी आता सांगितलं की त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करत एक विचार घेऊन जगण्याचं काम जे केलेलं आहे, तर ते शिकायचं असेल तर या तिन्ही व्यक्तिमत्वांकडे पाहिलं पाहिजे. आपण राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ साहेबांचं जर चरित्र पाहायचं ठरवलं तर आपण सगळे जाणता की सिंदखेड राजा बुलढाण्यामध्ये आई जिजाऊंचा जन्म झाला आणि त्या काळची जर परिस्थिती मित्रांनो बघितली तर आपला हा भारत देशावर यवनांचं राज्य वेगवेगळ्या ठिकाणी होतं. आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही अशा पाच पाच पातशाह्या आपल्या या सगळ्या भारतावर राज्य करत होत्या. आपल्या भागात यायचं, आपल्याच लोकांना त्यांनी नोकरीला ठेवायचं, त्यांना सैनिक म्हणून काम द्यायचं आणि आपल्याच शेतकऱ्यांना लुटायचं, आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेला उभा माल कापून न्यायचा. एवढंच करायचं नाही तर आमची मठ मंदिरं तोडायची, आमचं श्रद्धास्थान असलेले देव त्या मंदिरांमध्ये जाऊन तुम्ही या देवाला मानता का असं म्हणत तो देव उचलायचा, त्या देवाच्या मूर्ती फोडायच्या, ते मंदिर तोडायचं आणि एवढं करून थांबले तरी आपण समजू शकलो असतो. पण आमच्या माता भगिनींची अब्रू दिवसा भर दिवसा लुटायची. पण आम्ही सगळे जातीमध्ये आपापल्या स्वार्थामध्ये वाटल्या गेलो होतो, आम्ही एकत्र राहायचं विसरलो होतो आणि आम्ही ह्या सगळ्या निजामांच्या या सगळ्या पातशाह्यांच्या नोकऱ्या करायचो. अशा काळात आई जिजाऊंचा जन्म झालेला. आई जिजाऊ तुमच्यासारख्या म्हणजे अगदी 7-8 वर्षाचं असताना त्या ह्या आजूबाजूचे सगळे अन्याय अत्याचार पाहायच्या.
जे जे घडतंय ते त्यांना सहन होत नव्हतं की का ही माती आमची, हा देश आमचा, हे राज्य आमचं आणि हे बाहेरून आलेले यवन, आम्ही यांची गुलामी करायची. आई जिजाऊंचे वडील लखुजीराव जाधव, एकदा जोरदार टाळ्या त्या मित्रासाठी. लखुजीराव जाधवांची ही कन्या, लखुजीराव जाधव एक बलाढ्य कर्तबगार असं मोठा सरदार होते. पण ते होते कुठले मूळचे, कोण सांगेल? ते देवगिरी, ज्याला आता आपण दौलताबादचा किल्ला म्हणतो ना, तिथे यादवांचं राज्य होतं. ह्या यादवांचं हे देवगिरीचं राज्य या यवनांच्या पातशाह्यांच्या लढाईमध्ये नष्ट झालं आणि हे यादवांचे अपभ्रंश जाधव झाले, ते सिंदखेडला राहायला लागले. पण हे लखुजीराव जाधव जे होते हे चांगलं सैन्य बाळगून होते, पण हे पुन्हा चाकरी करत होते त्या दौलताबादच्या निजामशहाची. आणि एकदा असंच झालं, हा जो देवगिरीचा किल्ला आहे तिथे निजामशहा त्या किल्ल्यावरती त्याचा दरबार भरायचा आणि त्या दरबारामध्ये दररोज जाऊन त्याला सगळ्या सरदारांनी जाऊन मुजरा करायची पद्धत होती. हा मुजरा करायला लखोजीराव, सगळे सरदार हे सगळे गेले. संध्याकाळची वेळ होती, मुजरा केला. दरबारातून बाहेर पडत असताना खाली गडाच्या पायथ्याशी गोंधळ झाला. बघतायत तर सगळीकडे पळापळ चाललेली, आवाज यायला लागलेले, काय होतं म्हणून पाहिलं तर खंडागळे सरदार म्हणून जे होते त्यांचा हत्ती पिसाळला होता आणि तो जे माणसं रस्त्यामध्ये दिसेल, जे सैनिक दिसतील त्यांना सोंडेने उचलत होता, आपटत होता आणि तो पिसाळलेला होता. अशा वेळेला लखुजीरावांना चार मुलं होती. लखुजीरावांची चार मुलं म्हणजे त्यातला मोठा मुलगा दत्ताजी, आई जिजाऊंचा भाऊ. त्या दत्ताजीने पाहिलं की हा हत्ती सैरवैर झालेला, हा कुणाला ऐकत नाही, कुणाला आटपत नाही. त्यांनी आवरण्याचा प्रयत्न केला तरी पण तो काबूत होत नव्हता, त्याच्यावर माहूत होता, त्याच्याकडूनही तो ऐकत नव्हता. शेवटी त्यांनी समशेर काढली आणि त्याला मारायला जाणार तर शहाजी राजे आणि त्यांचा भाऊ विठोजी राजांचे चिरंजीव संभाजी राजे हे तिथे आले. त्यांनी सांगितलं की मारू नका, थांबा, आम्ही सांभाळतो. पण दत्ताजी ऐकायला तयार नव्हते, कारण तो हत्ती कंट्रोल होत नव्हता. आणि हे करताना त्या दत्ताजींनी समशेर काढली आणि एक वार केला आणि त्या हत्तीची सोंड कापली. हे पाहून त्या संभाजीला राग आला, शहाजी राजांना राग आला. संभाजींनी त्या दत्ताजीवर हल्ला केला आणि दत्ताजीच्या अंगावर तलवारीचा वार करून दत्ताजीचा मृत्यू झाला. लखुजी राजे हा दरबार करून पुढे गेलेले होते. लखुजी राजांना ज्या वेळेला हे लक्षात आलं ते संतापाने द्वेषाने परत आले आणि त्यांनी पुन्हा तलवार काढून यांच्याशी लढाई सुरू केली. आणि त्यावेळेला त्या संभाजी जो होता शहाजी राजांचा चुलत भाऊ, त्याला त्यांच्या एका घावामध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे लखुजीरावांचे जावई शहाजी राजे, त्यांचा हा चुलत भाऊ, पण या सगळ्या भांडणामध्ये दोन जीव निष्कारण गेलेले होते. आई जिजाऊंनी पाहिलं की आपला सक्का भाऊ गेलेला आहे, एकीकडे आपला दीर गेलेला आहे आणि कुणासाठी हे लढत होते तर हे त्या निजाम शाहासाठी लढत होते. असे अनेक प्रसंग आई आई जिजाऊंच्या काळात आलेले आहे. पुढे जर आपण बघितलं तर आई जिजाऊंना जो मोठा मुलगा झाला त्याचं नाव संभाजी. हे का ठेवलं तर आपला धीर या सगळ्या लढाईमध्ये गेलेला आहे, त्याच्या स्मरणात पहिल्या मुलाचं नाव संभाजी ठेवलं. जिजाऊ शिवनेरीला होत्या, शिवबाचा जन्म झालेला आहे. सगळीकडे अशाच पद्धतीचं अराजक माजलेलं आहे. म्हणजे हे सगळेजण लुटण्याच्या बातम्या आई जिजाऊंना यायच्या, हा सगळा हल्ला करण्याच्या बातम्या यायच्या. नाशिकला पंचवटीला गोदावरी नदी वाहते, त्या गोदावरी नदीवर आई जिजाऊंची जाऊ, शहाजीराजांच्या चुलत भावाची बायको तिथे पूजेला गेलेली आहे त्या घाटावर, आणि तिथे मोहब्बत खान नावाचा आदिलशहाचा एक सरदार येतो आणि भर दिवसा त्या जिजाऊंच्या जावेला पळवून नेतो. म्हणजे बघा तुम्ही की जो लढणारा सरदार आहे, मोठं घराणं आहे, त्याची बायको भर दिवसा पळवून नेते, तर इतर सामान्य लोकांचे काय हाल असते. म्हणजे इथे सगळ्या जिजाऊंच्या कन्या आहेत, जिजाऊंच्या लाडक्या लेकी आहेत. मैत्रिणींनो, हे सगळं पाहून त्या आई जिजाऊच्या मनावर, आपल्या भाषेत आज जर सांगायचं तर जे प्रोग्रामिंग म्हणतात, म्हणजे गर्भ वाढतोय पोटामध्ये आणि त्यावेळेला मनामध्ये चिंतन काय करतोय, तर मला ह्या सगळ्या संकटांमधून, मला या यवनांच्या तावडीतून माझ्या स्वराज्याला सोडवायचंय, माझ्या स्वराज्याला, या स्वराज्याला या सगळ्या पाशातून मुक्त करायचंय, इथल्या जनतेला आपल्या हक्काचं राज्य द्यायचंय. हा विचाराचं चिंतन सतत जिजाऊ करत होत्या. आणि हे चिंतन, त्यांचा येणारा राग या मुघलशहा, आदिलशहा, निजामशहाच्या विरुद्ध लढण्याचं त्यांचा जे महत्वाकांक्षा होती, ही महत्वाकांक्षेचं चिंतन सतत त्यांच्या मनात चालू असलेलं, त्या पोटातल्या बाळावर याचे संस्कार होत होते. आणि आपण पुढे बघितलं की बाळ शिवबाचा जन्म झालेला आहे आणि शिवबाने स्वराज्याची स्थापना केलेली आहे. त्याचं कारण काय तर आई जिजाऊ साहेबांनी पाहिलेलं स्वप्न, त्यांचे पती शहाजीराजे यांनाही ही गुलामी मान्य नव्हती. त्यांना पुण्याची जहागिरी मिळाली, त्यांनी निजामशहाकडे भांडण झालं, तिथे काही राग आला की ते संतापी होते, क्रोधी होते, पण शूरवीर होते. तिथे काही खटकलं, तिथे कान भरणारे खूप जण असायचे. तिथे भांडण झालं की आदिलशहाकडे जायचे, आदिलशहाची सेवा करायची, आदिलशहाकडे काम करायचं, त्याच्यासाठी लढायचं, त्याच्यासाठी आपले सैनिक मरायचे. तिथे काही वाद झाला की दुसऱ्या विजापूर शहाकडे जायचं. असं करत करत शहाजी राजांनी पण स्वप्न पाहिलं की बस आता हे पुरे झालं, मी माझं स्वतःचं स्वराज्य स्थापन केलं पाहिजे. आणि त्याचा प्रयत्न त्यांनी पुण्यामध्ये केला. पण हे करताना सुद्धा त्यांची प्रेरणा मला खात्री आहे की आई जिजाऊबाई साहेबांची होती. त्या दोघांनी मिळून पुण्यामध्ये स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केलेला आहे, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. ज्या वेळेला पुन्हा शहाजी राजांना या आदिलशहाकडे नोकरीला गेले आणि त्यांनी मग बाल शिवबा आणि जिजाऊबाईंना त्या पुण्यामध्ये ठेवलेलं आहे. पुणे हे त्यांच्या जहागिरीचं ठिकाण होतं. तिथे ठेवल्यानंतर तिथे त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलेले ते मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि त्यांनी तिथे एक नांगर चालवलेला आहे. कोणता नांगर होता तो? सोन्याचा नांगर. सोन्याचा नांगर पुण्यातून चालवला. ते याचं प्रतीक होतं की आता हे तुम्ही इथे स्वतंत्र आहात, तुम्ही इथे समृद्धी मी आणणार आहे, इथे हे आपलं राज्य स्थापन होणार आहे, असा संदेश देण्याचं काम आई जिजाऊंनी त्या काळामध्ये करून सोन्याचा नांगर त्या पुण्यामध्ये फिरवला. पुण्याच्या लोकांना एक आत्मविश्वास दिला की आता आपण आपलं राज्य निर्माण करू. म्हणजे ह्या सगळ्या घटना, म्हणजे त्यातली सगळ्यात दुर्दैवाची घटना, ज्या वेळेला लखोजी राजांचा हा वाद झाला, लखोजी राजे सोडून पुन्हा मोगलांकडे गेले, आदिलशहाकडे गेले, पण पुन्हा निजामाकडे आले आणि पुन्हा एकदा निजामाकडे आलेले असताना त्यांनी या दरबारामध्ये गेले. त्यावेळेचे सगळे सुलतान जे हे सगळे बादशाह असायचे, हलक्या कानाचे असायचे, त्यांचे कुणीतरी कान भरायचं आणि ते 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 ऐकायचे. तर असंच या लखोजी जाधवांचा पराक्रम सोबतच्या सहकाऱ्यांना, त्या यवनांच्या सरदारांना सहन व्हायचा नाही. आणि अशाच एका सरदाराने यांचे कान भरले की लखोजी जाधव जरा जास्त करतायत, हे बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत, असं कान भरले. आणि एका संध्याकाळी लखोजी जाधव आणि त्यांची तीन मुलं, चार मुलं होती, पण एक मुलगा त्यांचा आईजवळ थांबला आणि लखोजी जाधव आणि तीन मुलं त्या देवगिरीच्या दौलताबादच्या किल्ल्यावर गेलेले आहेत, दरबारात गेले. संध्याकाळची वेळ, मुजरा करायची वेळ होती, बादशाह समोर बसलेला आहे. जसेच लखोजीराव जाधव आले, त्यांनी मुजरा केला. मुजरा करताच बादशाह उठून निघून गेला. लखोजी जाधवांना ते सहन झालं नाही. त्यांचा हा मोठा अपमान होता. त्या मानाने तिथल्या असलेल्या सगळ्या सरदारांमध्ये ते बलाढ्य असे आणि कर्तबगार सरदार होते, पण ते मागे फिरले. त्यांना वाईट वाटलं. ते मागे फिरताच शांत.